दोन महिन्यापूर्वी माझे उपोषण सोडण्यासाठी आलेल्या सरकारच्या प्रतिनिधीसह तज्ज्ञ शिष्टमंडळाने लिहून दिलेले चारही शब्द आमच्यासाठी महत्त्वाचे आहेत. त्यामुळे त्यांनी लिहून दिलेल्या शब्दाची पूर्तता जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याची ठाम प्रतिक्रिया मनोज जरांगे पाटील यांनी दिली. ते सेलू शहरातील बायती मंगल कार्यालयाच्या हिरवळीवर आयोजित पत्रकार परिषदेत शुक्रवार बावीस डिसेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजता पत्रकारांशी बोलत होते. पत्रकारांनी विचारलेल्या विविध प्रश्नांची उत्तरे देताना ते म्हणाले की दोन महिन्यापूर्वी सरकारने दिलेले लेखी उत्तरामध्ये चार शब्द लिहिलेले आहेत. यातील एक शब्द मी चोवीस डिसेंबर रोजी पुढील दिशा ठरविताना जाहीर करेल. तर एकोणीसशे सदुसष्टच्या नोंदीनुसार त्यांचा संपूर्ण परिवार, त्यांचे सर्व नातेवाईक, त्यांचे सर्व रक्ताचे सगे सोयरे यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात येतील असे सरकारकडून मला लेखी देण्यात आले आहे. मात्र एकवीस डिसेंबर रोजी सरकारचे प्रतिनिधी म्हणून आलेले मंत्री गिरीश महाजन, उदय सामंत व संदीपान भुमरे यांच्यासोबत पाच तास या शब्दावर चर्चा झाली. मात्र यातील जास्तीत जास्त वेळ सगळे सोयरे या एका शब्दावर चर्चा होऊन देखील शासनाच्या प्रतिनिधी यांच्याकडून माझे समाधान झाले नाही. त्यामुळेच शासनाने मला जे लिहून दिले तेच मी मागत आहे आणि त्या भूमिकेवर मी कायम ठाम राहण्याची ग्वाही मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकारांना बोलताना दिली. शनिवार तेवीस डिसेंबर रोजी बीड येथील आयोजित सभेपूर्वी शासनाने सरसकट आरक्षण दिले नाही तर पुढील आंदोलनाची दिशा चोवीस डिसेंबर रोजी जाहीर करून आरक्षण मिळेपर्यंत हा लढा सुरूच राहील असा इशारा देखील त्यांनी दिला. आंदोलनाची सुरुवात ते आजपर्यंत मिळालेल्या अभूतपूर्व यशाबद्दल भूमिका मांडताना म्हणाले की संपूर्ण समाज एकत्र आल्यामुळे त्यांनी समाधान व्यक्त केले. एकशे चौवेचाळीस कलम लागू करणे किंवा नोटिसा पाठविणे यामागे सरकारचे षडयंत्र असून खूप पिढ्यानंतर एखादा जनसमुदाय एकत्र आला तर तो तुटेल कसा यासाठी प्रयत्न होत असतात. मात्र सरकारने असे प्रयत्न केले तर त्यांना परिणामाला सामोरे जावे लागेल असा इशारा देखील जरांगे पाटील यांनी दिला. मराठा आंदोलकावरील गुन्हे मा- दोन दिवसात मागे घेऊन असा शब्द सरकारने दिला होता. दोन महिने उलटले देखील गुन्हे मागे घेण्यात आले नाहीत.
असे असताना केवळ आरक्षण मिळालेच पाहिजे या हेतूने आम्ही गप्प आहोत. तसेच मुंबईला जाण्याची घोषणा केलेली नसताना विनाकारण नोटिसा काढून आम्ही मुंबईला यावेत असाच प्रयत्न सरकारकडून होत असल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला आहे.